Share market खरंच कसं काम करतं, फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय, अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारी पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्स वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी येथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि मार्केट मित्रच्या आजच्या एपिसोडला स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण इनिशियल पब्लिक ऑफरिंग्ज किंवा I P ओजच्या रोमांचक जगात प्रवेश करणार आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का की I P O म्हणजे काय आणि तुम्ही त्यात कसे सहभागी होऊ शकता? तर मग तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. चला याची एक एक पायरी समजून घेऊ अगदी सोप्या भाषेत. कल्पना करा, तुम्ही एक बेकरी सुरू केली आहे आणि तुमचे केक्स खूप लोकप्रिय होत आहेत. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला जास्त ओव्हन्स खरेदी करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यासाठी अतिरिक्त निधीची आवश्यकता आहे. यासाठी तुम्ही तुमच्या बेकरीचा एक भाग इतर लोकांना विकायचा निर्णय घेतला, ज्यांना तुमच्या केक्सवर विश्वास आहे. तेच I P ओमध्ये घडतं. जेव्हा एखादी कंपनी पब्लिक होण्याचा निर्णय घेते तेव्हा ती पहिल्यांदाच सार्वजनिकरित्या शेअर्स विकते. हे कंपनीला वाढीसाठी पैसे उभे करण्यास मदत करते. तसेच तुम्हाला भविष्यातील संभाव्य व्यवसायात सुरुवातीला गुंतवणूक करण्याची संधी मिळते. आधी कंपनी I P O सुरू करण्यापूर्वी कोणत्या टप्प्यातून जाते ते समजून घेऊया. सुरुवातीला कंपनीला त्याच्या संस्थापकांकडून, कुटुंबियांकडून किंवा जवळच्या मित्रांकडून निधी मिळतो. जसजसा व्यवसाय वाढतो तसतसे ती कंपनी व्हेंचर कॅपिटलिस्ट किंवा प्रायव्हेट इक्विटी फर्म्सकडून गुंतवणूक घेऊ शकते. या सर्व टप्प्यांमुळे कंपनी I P O करण्यास तयार होते. जेव्हा एखादी कंपनी पब्लिक होण्याचा निर्णय घेते तेव्हा ती I P O प्रक्रिया सुरू करते आणि एक इन्व्हेस्टमेंट बँकर नेमते. हा बँकर शेअर्सची किंमत ठरवण्यात मदत करतो आणि खरेदीदार शोधतो. त्यानंतर कंपनी एक तपशीलवार दस्तऐवज तयार करते, ज्याला प्रॉस्पेक्टस म्हणतात, जो Securities and Exchange Board of India सेबीकडे दाखल केला जातो. सेबी हा नियामक संस्था आहे जो I P O प्रक्रिया पारदर्शक आणि योग्य प्रकारे होत आहे याची खात्री करतो. हा प्रॉस्पेक्टस तपासला जातो जेणेकरून गुंतवणूकदारांना चुकीची माहिती मिळणार नाही. तुम्हाला I P ओमध्ये गुंतवणूक करायची असल्यास भारतात दोन प्रमुख पद्धती आहेत. ए एस बी ए म्हणजेच application supported by blocked amount आणि यू पी आय म्हणजे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस. चला या दोन्ही पद्धतींवर एक नजर टाकूया.
ए एस बी ए पद्धतीत तुम्ही तुमच्या बँकेच्या इंटरनेट बँकिंग पोर्टलद्वारे अर्ज करता. तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटची माहिती आणि बोलीची रक्कम प्रविष्ट करता. बँक तुमच्या खात्यातील अर्जाची रक्कम ब्लॉक करते जोपर्यंत शेअर्स वाटप होत नाही. जर तुम्हाला शेअर्स वाटप झाले नाहीत तर ती रक्कम अनब्लॉक होते. पर्यायाने तुम्ही यू पी आय पद्धती वापरू शकता, ज्यामध्ये U P I enable trading अकाउंटद्वारे अर्ज करावा लागतो. इथे तुम्ही तुमचा U P I I D प्रविष्ट करता आणि बोलीची पुष्टी करता. रक्कम तुमच्या खात्यात ब्लॉक होते आणि शेअर्स मिळाले नाहीत तर ती रक्कम अनब्लॉक होते. I P O प्रक्रियेत अनेक महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवाव्या लागतात. यात अर्ज करण्याची तारीख, शेअर्स अधिकृतपणे जारी होण्याची तारीख, शेअर्स वाटपाची तारीख आणि शेअर्स स्टॉक एक्सचेंजमध्ये ट्रेडिंगला सुरुवात होण्याची तारीख समाविष्ट असते. भारतामध्ये जर एखादा I P O over subscribe झाला तर शेअर्स वाटप लॉटरी पद्धतीने केले जाते. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक अर्जदाराला शेअर्स मिळतीलच असं नाही. यासोबतच लक्षात ठेवा की I P ओमध्ये गुंतवणूक करणे रोमांचक असले तरी त्यात जोखीम असते, कारण नवीन शेअर्सची किंमत ट्रेडिंग सुरू झाल्यानंतर खूप बदलू शकते. म्हणून I P ओमध्ये प्रवेश करणे म्हणजे नवीन बेकरीच्या यशावर पैज लावण्यासारखे आहे. तुमचा गृहपाठ करा, प्रक्रिया पाळा आणि तुमची गुंतवणूक चांगला परतावा देईल अशी आशा ठेवा. कन्क्ल्युजन. जर तुम्हाला आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अजून मैत्रीपूर्ण चर्चासाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण I P O आणि रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस यावर अधिक सखोल चर्चा करू. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळी भेटेपर्यंत happy investing. Investments in securities markets are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.